नमस्कार विद्यार्थ्यांनो, Maha TAIT दोन हजार पंचवीस जी परीक्षा तुमची चोवीस तारखेला होणार होती ती पुढे गेली असं अनेकांचं म्हणणं आहे. आता हे खरं आहे का? ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Maha TAIT दोन हजार पंचवीस पहिला पेपर तुमचा चोवीस तारखेपासून ते पाच जूनपर्यंत होता, परंतु आता जी नवीन तारीख सगळीकडे फिरत आहे ती अधिकृत पुन्हा आहे का? परीक्षा परिषदेने अजून त्याला दुजोरा दिलाय का? त्यांच्या प्रसिद्ध झाले का? प्रसिद्धीपत्रक आलंय का? तर कुठल्याही प्रकारे अजून आलेलं नाही. ठीक आहे, जर ही तारीख खरं असेल तर उद्याच्याला ते स्पष्ट होईल, परंतु सध्याच्याला तुम्ही असं ठरवून चालायचं की तुमचा पेपर हा चोवीस तारखेलाच आहे. चोवीस तारखेपासून ते पाच जून याच वेळी तुमचा पेपर होईल, हे तुम्ही माइंडमध्ये सेट करून ठेवा. मग तुमची परीक्षा पुढं जाऊ कुठं जाऊ तुम्हाला काही फरक पडणार नाहीये. त्याच दृष्टीने तुम्ही तुमचा अभ्यास करा. बघा, अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीसाठी सव्वा दोन लाख अर्ज आलेले आहेत आणि सत्तावीस मे ते दहा जून दरम्यान होणार परीक्षा, जून महिन्याच्या अखेरीस निकाल जाहीर होण्याची शक्यता, असं दोन्ही तिथं दिलेलं आहे सविस्तरपणे. आता हे खरं आहे आणि जर खरं असेल तर ठीक आहे, हरकत नाही. किती दिवस मिळतात तुम्हाला? चोवीस तारखेला पेपर, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, म्हणजे तीन चार दिवस तुमच्याकडे अजून एक्स्ट्रा तयारी करायला. बघा, परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी चौदा मे पर्यंत मुदत दिली होती. शासन आदेशानुसार डी एड, बी एड आणि एम एडला अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे किंवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील परीक्षेत पात्र ठरण्यात आले. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली आहे. त्यामुळे शक्यता एक सोमवार, आज रविवार आहे, प्रसिद्धीपत्रक जर असेल कन्फर्म तर सोमवार येईल, परंतु तुम्ही तुमचं ठाम ठेवा की चोवीस तारखेला पहिला पेपर असणार आहे, शेवटचा पेपर पाच जूनला. ठीक आहे, थांबतो.